मराठीसह बॉलिवूडमध्ये आपल्या अभिनयाच्या जादूने सर्वांना भुरळ पाडणारी अभिनेत्री म्हणजे smita patil. स्मिता यांचा मुलगा prateik babbarही बॉलिवूडमधील एक उत्तम अभिनेता म्हणून ओळखला जातो. आजवर त्याने त्याच्या आयुष्यातील घटना, त्याचा वाईट काळ याबद्दल भरभरून भाष्य केलंय. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत त्याला ड्रग्सचं व्यसन कधी लागलं, त्यामागे काय कारण होतं याचा खुलासा त्याने केलाय. prateik babbarने नुकतीच बॉलिवूड बब्बलला मुलाखत दिली होती. यावेळी त्याला त्याच्या ड्रग्सच्या व्यसनाबद्दल विचारण्यात आलं. त्यावर त्याने सांगितलंय की हे खरं नाहीये की मला सिने इंडस्ट्रीत आल्यावर ड्रग्सचं व्यसन लागलं. मी जवळपास साडेबारा वर्षांचा होतो तेव्हा हे सगळं सुरू झालं. माझं बालपण खूप वेगळं गेलं. लहानपणापासूनच घडलेल्या घटनांचा परिणाम माझ्यावर झाला होता. हे असं नाही झालं की मी सिने इंडस्ट्रीत आलो, मला खूप पैसे मिळाले आणि मग मला व्यसन लागलं. हे लहानपणापासून होतं. ड्रग्सचं थेट कनेक्शन ट्रॉमा बरोबर असतं आणि ते पुढेही मला त्रास देत राहणार. मग ते माझं व्यावसायिक आयुष्य असो किंवा वैयक्तिक, त्यावर त्याचा परिणाम होणारच, असा खुलासा प्रतिकने केलाय. smita patil यांचा कोणता सिनेमा तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.